हाती सिगारेट, शेजारी पैशांची बॅग असलेला व्हिडीओ समोर आल्यानंतर संजय शिरसाट यांची पहिली प्रतिक्रिया. हाती सिगारेट आणि शेजारी पैशांची बॅग असलेला मंत्री संजय शिरसाट यांचा व्हिडीओ समोर आलाय. त्यानंतर खासदार संजय राऊत यांनी केलेले आरोप खोटे असल्याची चर्चा सुरू झाली आहे. संजय शिरसाट यांच्या या व्हिडिओमध्ये ते सिगारेट ओढताना पाहायला मिळते. त्यांच्या शेजारी पैशांची मोठी बॅग देखील आहे. हा व्हिडीओ समोर आल्यानंतर संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली आहे. संजय शिरसाट यांनी म्हटले, तुमच्या चॅनेलच्या एका मित्राकडून मी तो व्हिडिओ पाहिला. व्हिडिओ काय दाखवत आहे? माझं घर आहे ते. जे घर तुम्ही पाहत आहात ते माझं घर आहे. बेडरूम आहे. बेडरूममध्ये मी बसलेलो आहे. बाजूला माझा सगळ्यात लाडका कुत्रा आहे. तिथे एक बॅग ठेवली. याचा अर्थ असा होतो की मी कुठून तरी प्रवासातून आलो आहे, कपडे काढलेत, मी माझ्या बेडवर बसलेलो आहे. अरे मूर्खांनो, एवढी मोठी पैशांची बॅग ठेवायची असेल तर कपाटं मेली आहेत का? मी नोटा कपाटात ठोसल्या असत्या. त्यांना पैशाशिवाय काहीच दिसत नाही. पुढे बोलताना संजय शिरसाट यांनी म्हटलं, एकदा eknathshinde यांच्या सुरक्षा रक्षकांकडील बॅगांमध्ये देखील पैसे असल्याचं म्हणाले होते. त्यांना कपडे ठेवायला बॅगा लागत नाही तर पैसे ठेवायला बॅगा लागतात, असं एकत्रित यांचं वर्तन आहे. प्रवासातून आल्यानंतर ठेवलेली ती बॅग आहे. आमच्याकडे मातोश्री मातोश्री टू नाही. एखाद्याने व्हिडिओ काढला असेल त्याच्यात त्याचा काही दोष नाही आहे. त्या माझ्याकडे कोणी कोणाकडे चिठ्ठी देऊन कोणाला आतमध्ये घेतलं जात नाही. कोणी व्हिडिओ काढला असेल तर गर गैर नाही असे लोक टार्गेट करतात. माझं नाव पुढे येत आणत आहेत. पैशांच्या बॅगा दरवाजात पडत नाहीत. अशा प्रकारच्या व्हिडिओंमुळे माझ्या करिअरवर परिणाम होणार नाही. ते कपडे होते, पैसे नव्हते.
तुम्हाला मी आत्ताच तुमच्याच एका चॅनलच्या मित्राकडून मी तो व्हिडिओ पाहिला. व्हिडिओ काय दाखवतोय? माझं घर आहे, जे घर ते तुम्ही पाहतायत ते माझं घर आहे, माझं बेडरूम आहे. बेडरूममध्ये मी बसलेलो आहे, बनियनवर बसलेलो आहे. बाजूला माझा सर्वात लाडका कुत्रा हा माझ्या बेडरूममध्ये आहे आणि एक बॅग तिथं अशी ठेवलेली आहे. याचा अर्थ असा होतो की मी कुठेतरी प्रवासातून आलोय, कपडे काढलेत, माझ्या बेडवर मी बसलेलो आहे. अरे मूर्खानो, एवढी मोठी बॅग जर पैशाची ठेवायची असेल तर अलमाऱ्या काय मेल्यात का? त्या काय सगळ्या काढून टाकल्यात का काय? आल्याबरोबर नोटा आहेत त्या, त्या बॅग मी अलमाऱ्यामध्ये ठोसल्या असताना, परंतु कपड्याच्या बॅगला सुद्धा यांना नोटा, यांना पैशाशिवाय काहीच दिसत नाही. एकदा eknathshinde साहेब विमानातून खाली उतरून त्यांचे जे काही बॉडीगार्ड बॅगा घेऊन चालले होते तेही सुद्धा त्या नोटांनी भरलेले होते म्हणायचे. आता यांना कपडे ठेवायला काय बॅगा नाही लागत, यांना पैसे ठेवायला बॅगा लागतात. असं एकंदरीत यांचं वर्तन आहे. म्हणून हा कॉमन सेन्सचा गोष्ट आहे. माझ्या बेडरूममध्ये प्रवासातून आलेली बॅग अशी लटकलेली कुठंतरी ठेवलेली उभी आहे ती बॅग, बाजूला माझा डॉग आहे आणि मी बेडरूमवर आहे, याची बातमी होते. मला आश्चर्य वाटतं की अशा बातम्या करायला यांना इंटरेस्ट कसा येतो? या मूर्खपणाचं लक्षण कुठून येतं?
हा व्हिडिओ व्हायरल झाला कसा?
तुमचा
तुझ्या बेडरूम मधला
हा, हे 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 यासाठी एक सांगतो, आमच्याकडे मातोश्री मातोश्री टू नाहीये. माझं घर माझ्या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणसाला विचारा, सगळ्याला welcome असतात. कार्यकर्ता आहे, उत्साहाच्या भरामध्ये एखाद्याने व्हिडिओ काढला असेल त्याचा त्याचा माझा काही दोष नाहीये. माझ्याकडे कुणालाही चिठ्ठी देऊन आतमध्ये बोलवलं जात नाही. काम काय, नाव काय, गाव काय हे सगळं विचारलं जात नाही. म्हणून कार्यकर्त्यांसाठी आपण आहोत. जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय, तुम्ही कार्यकर्ता म्हणून राहा, नेता म्हणून वागायचा प्रयत्न करू नका. त्याच भूमिकेत आम्ही आजही असतो. म्हणून कोणी जर काढला जर असेल, गेला जरी असेल, त्यात गैर काहीच नाहीये आणि गैरसमजाचं काही कारण पण नाही. यांचे व्हिडिओ पाहा ना, ते आणखी पाटकर विसरले का हा माणूस? हे जे बोलतायत, हे जे काही आविर्भावात भाषणं करतात ते पहा एकदा. अरे दुसऱ्या महिलांवर छळ करणारे तुम्ही लोक आमच्या बॅगा काय पाहता? स्वतःचं कॅरेक्टर थोडंसं जपा. आणि म्हणून मला या व्हिडिओबद्दलचं आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाहीये. आणि यांनी जाणून बुजून हे असे लोक जे टार्गेट करतात त्यांना माहिती आहे की यांना उत्तर मी चांगल्या पद्धतीने देऊ शकतो, म्हणून हे टार्गेट करताना हे माझं नाव पुढे आणण्याचा प्रयत्न करतायत. मला त्याचा काहीही माझ्यावर परिणाम होत नाही.
शिरसाट साहेब, पण तुमच्या घरातला बिभीषण नेमका कोण आहे याचा काय शोध लागलाय का? कोणी हा व्हिडिओ काढलाय?
जाऊ दे, असं होत असतात. मी गाडीत बसतो तेव्हा व्हिडिओ काढतात, कधी गाडीतून उतरताना व्हिडिओ काढतात, काढतात कार्यकर्ता आहे, त्याला काय विशेष आहे?
म्हणजे तुमच्याच घरातला कोणतरी गद्दार निघाला का?
हा, मला मी त्याच्या त्याच्यावर चर्चा करत नाही. मला त्याच्यावर काही इतकं आक्षेप घ्यायचं काही कारण नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.